नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता काही लोकांना बघूनच हे कळलं असेल की आज मी कशाची रेसिपी दाखवणार आहे. काही लोकांना म्हणण्यापेक्षा भरपूर जण या फळाला ओळखतात. हा आहे पुसफणस. याला कोकणामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये याला कुवरा असं म्हटलं जातं. गेल्या वर्षी फणसांच्या सीझनामध्ये मी पुसफणसाच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण ती जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळी आहे आणि ही पद्धत त्याच्यापेक्षा खूपच वेगळी आहे. आपला वेळ वाचवणारी आहे, उकड न काढता न चिरता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फणस कापताना हाताला डिंक लागतो, तो डिंक न लागता आणि जे फणसाच्या आतमध्ये असतं, आम्ही तिला माव म्हणतो, काही जण तिला पाव वगैरे म्हणतात, तर ते काही असो, तर ते न कापता आज आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूपच युजफुल व्हिडिओ आहे. आता हे सगळं सांगितल्यावरती तुमच्या मनामध्ये विचार आला असेल की नक्की ही कशा प्रकारची भाजी बनवणार आहे, तर खूप क्युरिओसिटी असेल तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दोन हजार चोवीसमधली या सीझनमधली ही माझी पहिली रेसिपी आहे, नाही दुसरी रेसिपी आहे. फर्स्ट रेसिपी मी बनवली होती, प्लम केक बनवला होता, पण त्याचा मी काही व्हिडिओ केला नाही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत तो शेअर करणं झालं नाही. नेक्स्ट टाईम तो मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर पुसफणसाच्या भाजीचा व्हिडिओ अजून तरी कोणत्याही चॅनलवरती अपलोड झालेला नाही असं मला वाटते. मी सर्च देखील करून बघितले. एनिवेज, आपण पटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हा फणस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि चाकूच्या सहाय्याने, विळीच्या सहाय्याने किंवा कोयत्याच्या सहाय्याने, कोयता काही लागणार नाही कारण जास्त काही मोठा हा फणस नाही, तर कशाच्याही सहाय्याने याचे आपण चार भाग करून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने याचे मी भाग करून घेतलेले आहे. आडवं याला पहिल्यांदा कापलं, त्यानंतर उभं याला असं कापून घेतलं आहे. आता काही जण म्हणतील की उभं का कापायचं, तर आम्ही आडवंच कापत जातो. तर आडवं शक्यतो कापू नका, आडवं कापल्यावरती डिंक असतो तो जास्त येतो, त्याच्यामुळे आडवं एकदाच कापा मधून आणि त्यानंतर मग उभं कापून घ्या. आता याच्यावरती असे काळे डाग दिसतात, म्हणजे हा फणस खराब झाला असं नाही. तर जे कोणी कोकणातले आहेत किंवा जे कोणी फणसाची भाजी बनवतात, ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांना समजलंच असेल की हा जर फणस कापून पाच दहा मिनटं ठेवला तर याच्यावरती असे काळे डाग येतात. मालवणी भाषेत जर याला म्हणायचं झालं तर फणस रापला असं म्हणतात. म्हणजे वांगं कापून ठेवल्यावरती ते थोडंसं का काळं म्हणजे ब्राउनिश असं होतं, जसं आता फणस झाला तसं, तर त्याला आम्ही असं म्हणतो की वांगं रापलं. तसंच या फणसाचं झालेलं आहे, हा फणस रापला आहे. मी पाच दहा मिनटं तो कापून तसाच ठेवला होता. आता आपल्याला एक काम करायचं आहे, याला कुठेही कापायचं नाही, याचं काहीही काढायचं नाही. तर आपल्याला हा फणस म्हणजे जसा आपण कापला आहे तसाच आपल्याला हा उकडत ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण उकडवून घेऊ शकतो किंवा टोपामध्ये देखील उकडवू शकतो.
मी तर याला कुकरमध्येच उकडवणार आहे. चार शिट्टीमध्ये हा व्यवस्थित उकडून होईल. तीन शिट्ट्यामध्ये देखील होईल, कारण चार शिट्टीमध्ये पण माझा व्यवस्थित उकडून झाला होता. त्याच्यामध्ये मग हे जो कापून घेतलेला फणस आहे तो घालायचा. त्याच्यावरती देखील आपल्याला पाणी लागणार आहे, पण पहिल्यांदा मी अंदाज घेण्यासाठी अगदी थोडंसं घातलं आहे. अजून थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालते. अति जास्त देखील पाणी घालायचं नाही. आता याच्यामध्ये मी एक चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. मीठ अंदाजाने घालायचं, नंतर मीठ आपल्याला घालता येऊ शकतं. त्याच्यानंतर याला आपण चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर बघू शकता चार शिट्ट्यानंतर मी कुकर बंद केलेला आहे आणि कुकर व्यवस्थित थंड देखील झालेला आहे. याच्यामध्ये आता मी तुम्हाला हे घालून दाखवते. तर व्यवस्थित इथे हा फणस शिजलेला आहे. याला आता आपण काढून घ्यायचं. तर मी एका ताटामध्ये काढते. मोठं कुठलंही ताट घ्यायचं, परात घ्यायची. मी परात घेतली. आता आपल्याला एक काम करायचं आहे. या फणसाच्या वरती जे काटे आहेत ते आपल्याला आता काढायचे आहेत. तर कसे काढायचे ते मी तुम्हाला दाखवणार. इथे एक चमचा घ्यायचा, ज्याला अशी धार असेल तो चमचा घ्यायचा. ज्याच्या कडा गुळगुळीत असतील तसा चमचा शक्यतो वापरायचा नाही, नाहीच वापरायचा शक्यतो म्हणण्यापेक्षा. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने असे सगळे काटे याचे काढून घ्यायचे. आता या चारही फणसांचे काटे काढण्यासाठी मला पाच ते सहा मिनिटंच लागलेली आहेत, जास्त मिनिटं मला लागलेली नाहीत. आता हे फणसाचे काटे काढलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. काटे काटे तेवढेच आले आहेत. कच्चा असताना आपण फणसाचे ज्यावेळी काटे काढायला जातो तेव्हा काय होतं की विळीवरती आपण तो फणस कापतो त्यावेळी काट्यांसोबत त्याचा बाकीचा जो भाग असतो तो देखील निघून येतो. म्हणजे फणस असतो पूर्ण, पण तो साफ करून होतो मात्र अर्धा. आपण बायका कशा पालेभाज्या साफ केल्यावरती म्हणतो मी तर एक पेंडी आणली होती, पण साफ करून मात्र त्याची अर्धी पेंडी झाली. अगदी तसंच काहीसं होतं. तर पहिल्यांदा हा फणसाचा पूर्ण पीस मी तुम्हाला साफ करून दाखवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा साफ झालेला आहे व्यवस्थित. आता मध्ये मध्ये एक दोन काटे जर राहिले तर काही होत नाही, भाजीमध्ये आले तरीही काही घशामध्ये ते अडकत नाहीत. तर अशाच पद्धतीने या सगळ्यांवरचे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे एवढे काटे इथे जमा झालेले आहेत. आता माझे हात बघा, हातांना मी कुठेही तेल लावलेले नाही किंवा माझे हात अजिबात चिकट देखील लागत नाहीत. आता हे जे काटे आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत, त्यांना मी साईडला ठेवते आणि साफ करून घेतलेली भाजी मी पुढ्यात घेते. आता याच्यावरची आपल्याला ही अशी ज्याची भाजी बनवायची आहे ते आपण असं हाताने काढून घ्यायचं. बघू शकता किती वेळात निघून येते. आणि याच्यापासून ही जी माव, आम्ही तर याला माव म्हणतोय, तर ती काढून सेपरेट झालेली आहे. कुठेही डिंक लागलेलं नाही, कुठेही कापायची गरज लागलेली नाही. अगदी एका मिनिटामध्ये मी हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला व्यवस्थित कळायला पाहिजे, त्यामुळे एवढ्या भागामध्ये मी हे कुठेही स्किप केलेलं नाही, जेणेकरून ते तुम्हालाही कळेल की किती वेळात ते निघून आलं. तर बघू शकता अशा प्रकारे याची जी भाजी बनवायची आहे ते सेपरेट झालेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं, ही जी माव आहे ती टाकून दिली नाही तरी चालते, ही भाजीमध्ये वापरली तरी याची टेस्ट अजिबात बिघडत नाही. तर मी देखील याच्यामध्ये माव वापरणार आहे, पण मी ही सगळीच वापरणार नाही, कारण ही सगळीच वापरली तर माझी भाजी आहे ती जास्त क्वांटिटीमध्ये होईल आणि आम्ही खाणारे दोघेच आहोत. पूर्ण फणसामधली मी अर्धी माव येथे वापरलेली आहे. हाताने प्रेस करून देखील आपण घेऊ शकतो किंवा खलबत्त्याचा जो दगड असतो त्याने देखील आपण याला ठेचून घेऊ शकतो. तर बघू शकता झटपट अशी आपली आता एवढी भाजी झालेली आहे. तर बघू शकता फणस आपण अशा पद्धतीने साफ केला की जास्त कचराही होत नाही, जास्त त्रासही नाही आणि आपले हात देखील खराब होत नाहीत. प्लस जी भाजी असते ती देखील आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये मिळते. तर आता आपण फोडणी देऊया. तर गॅसवरती एक मोठं भांडं ठेवायचं, मोठं म्हणजे असं की ज्याच्यामध्ये भाजी परतवायला सोपं जाईल. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडते, बघू शकता उडते मोहरी. तर मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये घालायची ती म्हणजे लसूण. जिऱ्याचा वापर मी केलेला नाही. शक्यतो फणसाच्या भाजीमध्ये म्हणजे जी कुऱ्याची आपण भाजी बनवतो त्याच्यामध्ये जिऱ्याचा वापर केला जात नाही. तर याच्यामध्ये मी आठ ते नऊ लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण ही खूप महत्त्वाची आहे, शक्यतो लसूणला स्किप करू नका. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा चांगला भाजला, कांद्याला सोनेरी रंग आला की याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा एवढा हिंग घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तरच घाला, हिंग घालणं हे कंपल्सरी आहे असं नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेला आहे ते म्हणजे एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे कोणता मसाला तुम्ही जेवणामध्ये वापरता तो मसाला तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा एवढा याच्यामध्ये मी गरम मसाला वापरलेला आहे. तर हे सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. त्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे कुरा, म्हणजेच आपण साफ करून घेतलेला पूसफणस. पहिल्यांदा थोडा घालून मी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर परत थोडा घालायचा आणि तो व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही, मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक ते दीड मिनिटभर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण याच्यामध्ये पाणी घातलेलं नसतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित मिक्स व्हायला वेळ लागतो. त्यानंतर मग आपल्याला याच्यात घालायचं आहे कडधान्य, कोणतंही शिजवलेलं कडधान्य, जसं की हरभरे असतील शिजवलेले किंवा चण्याची डाळ असेल ती घातली तरी चालेल. तर मी इथे काळे वाटाणे हे उकडवून घेतलेले आहेत, तर याच्यामध्ये घालायचं. काळ्या वाटाण्यामध्ये उकडताना थोडंसं मीठ घातलेलं आहे.
कारण नंतर भाजीमध्ये घालायला गेलो की तेवढंसं त्याला मीठ लागत नाही आणि दुसरं म्हणजे या भाजीमध्ये आपण जास्त प्रमाणात पाणी वापरणार नाही, जास्त वेळ हिला नंतर शिजवणार नाही, त्याच्यामुळे जे कडधान्य शिजवून घ्याल त्याच्यामध्ये थोडंसं मीठ अगोदरच टाका. त्यानंतर मग याच्यामध्ये मी अर्धा वाटी एवढं पाणी घातलं आहे. चवीसाठी मीठ कमी वाटलं म्हणून मीठ घातलं आहे आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घातले. आता हे घातलेलं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ हे सगळं भाजीला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवायचं असेल तर अजून थोडंसं पाणी घातलं तरी चालू शकतं. किंवा या भाजीमध्ये जर तुम्ही कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घातलं तरी देखील ही भाजी खूप छान लागते. फक्त कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे त्याची क्वांटिटी आपल्याला थोडी ठेवायला पाहिजे. तर पहिल्यांदा मी दोन मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवलं. दोन मिनटानंतर झाकण काढायचं, भाजीला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत एकदा दोन मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं. फोडणीला घातल्यानंतर चार ते पाच मिनटात आपली ही भाजी रेडी होते. झाकण याच्यासाठी ठेवायचं जेणेकरून आपण जे मसाले घातले, खोबरं घातले ते याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि त्याची चव ही खूप छान लागेल. तर आता तुम्ही बघू शकता झटपट अगदी कमी कष्टात आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. मिरची घालून देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता. कोणाकोणाला ही पद्धत माहिती आहे किंवा नाही हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर आजची तुम्हाला ही माझी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.